रात्रीच्या 3 वाजलेले आहेत, गुलाबी थंडी आहे. आपण पकडणार आहोत रात्रीचे वाम मासा. तरी वाम मासा कसा पकडणार आहोत, तर आपण वाहत्या पाण्यातले वाम मासा पकडणार. चला तर आपण पकडूया, या मग. तर आपण आता खाली उतरणार आहोत. चला, या या या. चला तर या काय, आता आपण वामट पकडणार आहोत, वामट.
वामट वामट.
या काय या. वामट, वामट.
पायांनी लागायला लागलं. शूटिंग झाली. हा. या ठिकाणी वामट धरण्याचा कार्यक्रम चालू आहे जोरात. वा, दगड लागला. पाय चिरला. पाय चिरला रे, पाय चिरला. ओ हो, खेळ. हो, पाय चिरला.
काय झालं रे?
अरे पाय चिरला. दगड लागते ना हळू, माझ्या पायाला लागला दगड.
इकडे इकडे इकडे.
शूटिंग चालू, शूटिंग चालू आहे. बघा, हे मासे वाम सापडले. आता आपण वरती जाऊ, वरती चला चला चला, वरती जाऊ बघूया. हे म्हणता. चला बरं, या मित्रांनो. हे बघा आता गाईज, आता वामटा पकडले आपण. बघा वामटा याच्यामध्ये. हे बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा, हे वाम मासा पडलाय, वाम मासा आपल्याला वाम. हे बघा वाम, हे बघा वाम मासा सापडला. हे बघा, हा गावलाय कटना, गावलाय कटना.
कटर नाही.
हा कटना, कटना सापडला आहे. ही वाम मासा बघा. आपण आता एवढं सापडले वाम मासे मस्त पैकी. हे आपले वाम मासे सापडले एवढे वाम मासे. हे बघा, अरे वाम मासे सापडले, हे खूप सापडले आपल्याला साहेब. हे बघा, टपाटप म्हणजे टपाट सापडले, टपाटप. हे बघा, टपाटप हा. कसे आहेत?
नाही, चॅनल बंद पाडा मला.
झालं ना, चला.